नमस्कार मंडळी, मी वैष्णवी. स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये Spice & Smile Marathi. तर आज आपण बनवणार आहोत झटपट असे रवा आप्पे. तर चला वळूया आपण आपल्या रेसिपीकडे. तर त्यासाठी मी इथे घेतलेला आहे एक वाटी रवा, त्यात एक छोटा चमचा दही घातलेला आहे, चवीपुरतं मीठ आणि इथं पाणी घालायचे. कन्सिस्टन्सी मी व्हिडिओमध्ये दाखवली तेवढी ठेवायची, फार घट्टही नाही आणि फार पातळही नाही. त्यानंतर आपण आपल्या आवडीच्या सर्व भाज्या घालून घ्यायच्या. कांदा, टोमॅटो, सिमला मिरची, गाजर, पत्तागोबी, कॉर्न हे तुम्ही काही घालू शकता. बीट किसून घालू शकता, उकळून बारीक केलेला पालकही जर जास्त हेल्दी बनवायचं असेल तर. पण माझ्याकडे काहीच नव्हतं, फक्त या दोन भाज्या अवेलेबल होत्या, मी तेवढ्याच घातल्या. त्यानंतर आपण बनवणार आहोत यासाठी लागणारी फोडणी. तर फोडणीमध्ये आपण घालणार आहोत जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि हिरवी मिरची. हिरवी मिरची तुम्ही स्किपही करू शकता जर लहान मुलं असतील तर, किंवा मग तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घालू शकता. तर ही सर्व फोडणी आपण त्या बॅटरवर घालून घेणार आहोत. त्यानंतर बॅटर छान मिक्स करायचं आणि 10 मिनिटांसाठी त्याला रेस्टला ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण इकडे एका साईडला आप्पेपात्र गरम करून घेणार आहोत. तर ते मीडियमच गरम झालं पाहिजे, म्हणजे अगदीच थंडही नको आणि खूपच गरमही नको. खूप गरम ह्याच्यामध्ये टाकलं तर ते चिटकू शकतात, कारण की ते रव्याचे आहेत. त्याआधी त्याला तेल लावून घ्यायचं, अगदी मीडियम गरम करायचं, खूप कमी नाही जास्तही नाही. त्यानंतर आपण त्यामध्ये एकदम लास्टला सोडा घालणार आहोत. सोडा नसेल तर इनो, बेकिंग पावडर काही घालू शकता. आणि ही एक बोनस टीप आहे, ढोकळा असेल, आप्पे असेल किंवा कुठलीही गोष्ट असेल ना, स्पॉन्ज डोसा वगैरे, तर जेव्हा तुम्ही त्याला हीट करणार आहात, स्टीम करणार आहात किंवा गॅसवर ठेवणार आहात ना, अगदी त्याच वेळेला त्यामध्ये या सगळ्या गोष्टी ॲड करायच्या. अदरवाईज जर तुम्ही अगोदरच घातलं ना तर त्याचा उपयोग काही होत नाही. त्यामुळे अगदी लास्ट मिनिटला हे घालायचं. मी इथे एक अगदी छोटासा चमचा जो असतो ना त्याने मी इथं बेकिंग सोडा घातलेला आहे. त्यानंतर छान असे आप्पे आप्पे पात्रामध्ये घालून घ्यायचे. दोन्ही साईडने छान असा खरपूस लाल रंग येईपर्यंत त्याला भाजून घ्यायचं. त्यानंतर तुम्ही सॉस, ग्रीन चटणी, नारळाची चटणी कशासोबतही खाऊ शकता. मी इथे रेड कलरची चटणी घेतलेली आहे. त्याची रेसिपी हवी असेल तर कमेंट करा, मी तुम्हाला त्याची नक्की रेसिपी देईल. Thank you, bye.